नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आपण आज पाहणार आहोत घरच्या घरी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये व्हेज पुलाव कसा बनवायचा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 तमालपत्र घालायचे आणि घरी जे अवेलेबल असतील ना त्यातले 2-2 3-3 असे खडा मसाले आपण घ्यायचे आणि ते त्यामध्ये घालूयात. अर्धा चमचा जिरे घालणार आहोत आपण आणि हे छान सुगंध दरवळेपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. बघा, खडा मसाल्यांचा सुगंध यायला लागला ना की त्यामध्ये आपण आता 2 मोठे कांदे घेतले होते मी उभे चिरून, ते असे हाताने चुरून घालायचे, म्हणजे कांदा हा असा मोकळा होतो आणि पटकन शिजण्यास मदत पण होते. बघा, आता आपण तेलामध्ये छान असे फ्राय करून घेऊया कांदा. जास्त लालसर करायचा नाही, थोडा मऊ झाला ना तोपर्यंतच आपल्याला त्याला तेलामध्ये फ्राय करायचा आहे. त्यानंतर कांदा आता आपण बाजूला करून घेऊया आणि आपण 10-12 असे काजूचे काप आहेत ना ते तेलामध्ये, त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये आपण शालो फ्राय करून घेणार आहोत काजू. बघा, काजू आपले छान असे तेलामध्ये फ्राय झालेले आहेत, ते आता आपण बाजूला काढून घेऊया. आता त्यामध्ये आपण मिरची घालणार आहोत. मी 3 मिरच्या घेतल्या होत्या उभ्या चिरून, तर त्या पण अशा छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या. आलं लसूणची पेस्ट घ्यायची, पण ती अशी जाडसरच दळायची. बघा, अशा प्रकारे आपण आलं लसूणची पेस्ट त्यामध्ये 1.5 टेबलस्पून घातलेली आहे मी. बारीक चिरलेलं गाजर त्यामध्ये घालूयात.
बारीक चिरलेली शिमला मिरची, एक टोमॅटो उभा चिरून घेतला होता तो घालूया त्यामध्ये. आता हे तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं. बघा मी एक असा बटाटा पण उकळून घेतला होता, असा बॉईल करून घ्यायचा एक बटाटा, तो आपण नंतर घालणार आहोत. आता ह्या भाज्या जरा शिजण्यासाठी, मऊ पडण्यासाठी आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत. भाज्या ह्या आपल्याला 70% शिजवायच्या आहेत. झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे स्टीम राईस करून घ्यायचा आहे. बघा बासमती तांदूळ घेतलेला आहे मी. तर आपण असं एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, ते चांगलं गरम झालं की त्यामध्ये मीठ घालायचं आणि अर्धा चमचा आपण तूप घातलं. चांगली उकळ आल्यानंतर आपण असा बासमती तांदूळ धुवून घ्यायचा आणि तो त्यामध्ये आपल्याला फक्त बॉईल करून घ्यायचा आहे. तांदूळ पण आपल्याला 70% ते 80%च आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघा आपल्या भाज्या पण तोपर्यंत इकडे शिजत आहेत. बघा अशा प्रकारे आपला बासमती तांदूळ छान उकळलेला आहे, म्हणजे आपला भात रेडी आहे. बघा हा बॉईल केलेला जो बटाटा आहे तो आपण आत्ता घालणार आहोत. आता आपण सगळे मसाले घालूया. 1 चमचा धने पावडर घातली, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालूया त्यामध्ये. आता आपण बघा हा बासमती तांदूळ आपण छान असा स्टीम राईस आपण असा उकळून घेतला होता ना, तो आहे. बघा किती मोकळा झालेला आहे छान. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि ह्या पद्धतीने करून बघा, खूप सुंदर असा व्हेज पुलाव लागतो. आता आपण त्या सर्व भाज्यांवरती तो पसरवून घेऊया.
बघा किती मोकळा आणि सुटसुटीत आपला तांदूळ भात झालेला आहे. बघा आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालणार आहोत आणि एक बटरचा क्यूब घातला आणि हे जे शालो फ्राय केलेले आपण काजू होते ना ते वरतून आपण आता घालणार आहोत. आणि झाकण ठेवून 5 मिनटं आपण कमी गॅसवरती आपण आता हे छान असं वाफ काढून घ्यायची, म्हणजे उरलेला जो तांदूळ आपण शिजणार आहे किंवा भाज्या शिजणार आहे ते त्यामध्ये शिजून जातात. बघा आता आपण कोशिंबीर करून घेऊया. एक काकडी घेतली होती अशी बारीक चिरून घ्यायची. आपल्याला जर झटपट कोशिंबीर करायची असेल ना तर ह्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता आणि अजून एक वेगळी पद्धत आहे ती तुम्हाला मी दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. गाजर घेतला आपण एक चिरून बारीक आणि एक टोमॅटो घेतला होता बारीक चिरून. आता बारीक चिरलेला कांदा आपण त्यामध्ये घालूयात. बारीक चिरलेली आपण मिरची त्यामध्ये घालूया. हे सगळं एकत्र करून घेऊयात. व्हेज पुलाव आला म्हणजे कोशिंबीर पण आलीच. म्हणजे भाता रिलेटेड कोणतीही रेसिपी आली ना की कोशिंबीर ही पाहिजेच. बघा आपण त्यामध्ये आता दही घालणार आहोत. हे छान आता आपण एकत्र करून घेऊया. कोथिंबीर घालूयात वरून आपण. बघा तुमच्यासाठी एक टिप्स आहे, जर तुम्ही जेवायला बसणार असाल ना तरच मीठ घालायचं, अन्यथा मीठ घालायचं नाही. नाहीतर ना मीठ जर घालून ठेवलं ना तर त्या पूर्ण कोशिंबीरला पाणी सुटतं, म्हणून जेवायला जर बसणार तर लगेच मीठ घालून मग ते एकत्र करून कोशिंबीर सर्व करायची. बघा आपला इकडे व्हेज पुलाव पण रेडी आहे. बघा किती भात असा मोकळा झालेला आहे आपला बासमती तांदूळ, बघा किती छान असा मोकळा झालेला आहे. गार्निशसाठी वरतून आपण आता कोथिंबीर घालणार आहोत. आता तुम्हाला मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून दाखवते आपला व्हेज पुलाव.
आहा, खूप सुंदर असा आपला व्हेज पुलाव झालेला आहे. खूप खमंग असा सुंदर असा वास येतोय, दरवळतोय घरामध्ये बघा. आणि आपला बासमती तांदूळ पण खूप मोकळा झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटिफिकेशन ऑन करा. आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, कुटुंबामध्ये हे व्हिडिओ शेअर करा. कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स पण करा. बघा तर आपला व्हेज पुलाव रेडी आहे. चला तर मंडळी, बाय, धन्यवाद.